नांदेड शहरातील चैतन्यनगर येथील शिवमंदिर येथे गेल्या 3 वर्षापासून दरवर्षी अखंड शिवनाम सप्ताह व ग्रंथराज परमरहस्य पारायण सोहळ्याचे आयोजन केले जात आहे. याही वर्षी दिनांक 25 एप्रिल ते 2 मे पर्यंत या सप्ताहाचे आयोजन करण्यात आले आहे. दिनांक 25 एप्रिल रोजी आनंदमय वातावरणात या सप्ताहाची सुरुवात करण्यात आली. 7 दिवस दररोज या ठिकाणी विविध धार्मिक कार्यक्रम घेतले जात आहेत. तसेच महाराष्ट्रातील नामांकित कीर्तनकार, प्रवचनकार यांचे कीर्तन प्रवचन भाविक भक्तांना लाभत आहे. दिनांक 30 एप्रिल रोजी प्राध्यापक धाराशिव शिराळे यांचे या ठिकाणी प्रवचन लाभले. यावेळी भाविक भक्तांची मोठ्या संख्येने उपस्थिती होती. दिनांक 2 मे रोजी या सप्ताहाची सांगता होणार असून भव्य महाप्रसादाचे आयोजन करण्यात आले आहे. तरी जास्तीत जास्त भाविक भक्तांनी याचा लाभ घ्यावा असे आवाहन कमिटीच्या वतीने करण्यात आले आहे.
माऊलींनी ओवी या काव्य प्रकारामध्ये अतिशय समृद्ध अशा प्रकारचं लेखन केलं आणि लेखनाच्या माध्यमातून खऱ्या अर्थानं आपल्या सर्वांनाच एक आदर्श विचार दिला. मन्मथ आलाचे भूलोका, आता कोणी भिवू नका, अशा प्रकारचं वाक्य त्या 400 वर्षापूर्वी या महाराष्ट्राच्या भूमीमध्ये गाजलं. मन्मथ माऊलींचं लेखन तुम्हा आम्हा सर्वांसाठी आनंदाचे डोही, आनंद तरंगे अशा प्रकारची स्थिती निर्माण करून देणार आहे. संत शिरोमणी मन्मथ माऊलींनी प्राकृत भाषेमध्ये, प्राकृत ही आजची मराठी आणि संस्कृत या दोन भाषांच्या मधली स्थिती आहे. प्राकृत भाषेमध्ये भगवान शिवप्रभू आणि जगन्माता पार्वती यांच्या संवादाच्या माध्यमातून त्यांनी आम्हाला अनमोल ज्ञान दिलेले आहे. त्या ज्ञानाचा विचार करत असताना अगदी सोप्या शब्दात मन्मथ माऊली अप्रतिम पद्धतीने म्हणतात, सर्वांचा विश्वास सहजी बसेल, ऐसे शुद्धशील ठेवीन मी. सृष्टी समाज राष्ट्र गुरु इष्ट यांशी एकनिष्ठ राहीन मी. सौजन्य दावीन स्त्रिया बालकांशी, वृद्ध निर्बलांशी निरपेक्ष. मुखी जनावरे गणुनिया मित्र, भूतदयाव्रत आचरीन.
समाजाच शैक्षणिक, सामाजिक आणि सांस्कृतिक प्रबोधन व्हावं या उद्देशानं मागील 3 वर्षापासून शिवमंदिर संस्थान चैतन्यनगरचे अध्यक्ष सुप्रसिद्ध उद्योजक आदरणीय श्री माधवरावजी पटणे साहेब, तसेच मार्गदर्शक प्राध्यापक सूर्यकांत उदगिरे सर आणि तसेच सन्माननीय किशोरजी स्वामी यांच्यासह अनेक मान्यवरांच्या मार्गदर्शनानं, प्रेरणेनं हा अखंड शिवनाम सप्ताह आयोजित केला जातो. ज्या पद्धतीनं संत ज्ञानेश्वर माऊलींनी सांगितलं दुरितांचे तिमिर जावो, त्या पद्धतीनं या मानवी जीवनाचं खऱ्या अर्थानं कल्याण व्हावं, मानवांचं प्रबोधन व्हावं, तसेच शिवविचार माणसांच्या मनामनामध्ये रुजावा या उद्देशानं महाराष्ट्रातील सुप्रसिद्ध गायक मंडळी, महाराष्ट्रातली वादक, तसेच कीर्तनकार, प्रवचनकार, गुरुमंडळी यांना निमंत्रित करून त्यांच्या ज्ञानप्रबोधनाचा फायदा सर्व सन्माननीय व्यक्तींना करून दिला जातो. अन्नदान, त्याबरोबरच सर्व उत्तम प्रकारच्या धार्मिक कार्यक्रमाचं आयोजन आपल्या समस्त वीरशैव समाजाने समस्त चैतन्यनगर मंडळांच्या माध्यमातून केला जातो.